प्रत्येक कलाकाराची इच्छा असते की अशोक मामांबरोबर एकदा तरी काम करावं किंवा
काम करावं,
Lights, camera, action!
With kallakar shrutii.
त्या त्या टप्प्यांवर जी माणसं भेटली ना त्यांच्यासाठी मी आयुष्यभर ऋणी राहीन की त्यांनी मला खूप मदत केली त्या त्या टप्प्यावरती, खूप मार चांगलं मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन केलं,
म्हणजे जसं आत्ता इव्हन ह्या सिनेमाच्या निमित्ताने सुद्धा मी इतका स्वतःला भाग्यवान समजतो, कारण प्रत्येक कलाकाराची इच्छा असते की अशोक मामांबरोबर एकदा तरी काम करावं किंवा एकदा स्क्रीन शेअर करावं.
काम करावं.
जसं मी आत्ता म्हटलं की विद्यापीठ आहे, याचं कारणच ते आहे. सो मला असं वाटतं की आत्ता करिअरच्या ह्या टप्प्यावरती मला त्यांच्याबरोबर काम करता आलं, त्यांना दिग्दर्शित करण्याची संधी मिळाली. म्हणजे किती सिनेमे झाले असतील, किती साडेतीनशेच्या वर सिनेमे त्यांनी केले असतील, कितीतरी दिग्दर्शकांच्या हाताखालून त्यांनी काम केलं असेल, कितीतरी तंत्रज्ञ त्यांनी बघितलेले असतील. सो मला असं झालं की त्यांच्या सिनेमांच्या यादीमध्ये आपला एक सिनेमा आहे त्याच्यामध्ये लेखक दिग्दर्शक म्हणून माझं नाव असणार आहे. सो हे खूप भाग्याची गोष्ट आहे असं मला वाटतं.
क्या बात है. खूप भाग्याची गोष्ट. खरंय.
सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे, त्यांचं डेडिकेशन. आणि कुठेही त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या कामाचा गाजावाजा न करता काम करत राहणे. आणि त्यांचा एक खूप मोठा प्लस पॉईंट आहे जो मला त्या सगळ्या प्रोसेसमध्ये लक्षात आला की ते समोरच्या माणसाला आपलंसं करून घेतात, आधी त्याला कम्फर्टेबल करतात.
हम्म.
मग तो कोणीही असेल, तो पहिला काम करणारा, त्याची पहिली फिल्म असेल, कलाकार असेल, तंत्रज्ञ असेल, जे कोणी असेल ते ते कधीच व्हॅनिटीत बसत नाहीत, ते कधीच मेकअप रूममध्ये बसत नाहीत, ते खुर्ची टाकून सेटवरती बसतात.
नाही बसत.
तुझं लायटिंग चालू देत ना, मी बघत राहतो, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, ते तिथे असतात. सो त्यांनी ऑटोमॅटिकली काय होतं की समोरच्या माणसावर दडपणापेक्षा ना एक फोकस की नाही नाही हे आहेत ना, चल पटापट काम करूया, हे छान करूया, हे करूया, ह्या गोष्टी करूया, कारण त्यांचं लक्ष असतं सतत. तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
Lights, camera, action!
With kallakar shrutii.